आजचा व्हिडिओ असाच. हा बघा साईडचा वड आहे एवढा मोठासा बघा, हे वडच आहेत साईडला आणि हे पारंबे आहेत. हे बघ कसं वाटतंय ते. आणि असंच आपण आलेलो आहे दुर्गवाडीत, चिपळूण दुर्गवाडी अशी फिरत फिरत आले. आणि ही पारंबे आहेत. हे बघा आता कसं आहे. आता आपण पुढं पुढं. आणि हे बघा इथं मा हे आहे माकड, ते बघा आता बघा ते बघा ते इथं बघतंय, पण तुम्हाला काय इथनं काय दिसत नाही. हे बघा ही लाड गेले. चला आता आपण जाऊया पुढं. चला आता आपण पुढं पुढं जाऊया. हा बघा आता इथनं जायचं आहे खाली. हे बघा कसं साईड आणि हे साईडला घरं बघा, इकडे घरं आहेत. आणि हे बघा सह्याद्री कसं वाटतंय ते बघा, वातावरण मस्तपैकी. हे बघा कसं आहे. आणि हे साईडला घरे आहेत. चला आता दाखवतो, पुढे जातो आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा कसे साईड आहे. हे बघा किती घरं घरं आहेत. हे घरे सर्व आता बंद आहेत, मुंबईला असतात. या सगळे मुंबईला गेले त्यामुळे घरं बंद आहे. हे बघा पाठचं पण घर बंद आहे, मुंबईला गेले मुलं. आता कोण इकडं सर्व वासाडच आहे, कोणच नाही आहे. आता सणाला येतील फक्त इकडं, गणपती सण किंवा दिवाळी सण असं असतात तेव्हा येतात, सर्व बंदच असतात. चला हे बघा हे साईडला इकडं आलेलं आहे घरा साईडला. हे बघ कोंबडी आहेत, कोंबडी कोंबडा पण आहेत. हे बघा किती आहेत. आणि चला आहेत दोन तीन घरं ओपन आहेत, बाकी सर्व बंद आहेत. चला नमस्कार, आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चला टाटा बाय बाय. जास्त व्हिडिओ काढत नाही, एवढाच आपला थोडक्यात व्हिडिओ. चला आणि हे इकडे बघा हे घरं सर्व बंद आहेत इकडे या साईडला.
हां, ह्या साईडला पण पुरे सर्व बंद आहेत बघा. हां, इकडं अजून एक घर बांधतायत, त्यामुळं इथं आहेत, नाही तर ते पण जातील. म्हणजे सर्व बंद आहे तिकडं घर. हे बघा कसं वाटतंय कोकणातलं, कमेंट करून सांगा. आणि हे इकडं राम मंदिर आहे. हे बघा, हे दिसतंय ना, हे दिसतंय पाठचं राम मंदिर आहे. बघा कसं वाटतंय ते. आणि हे बघा कसं वाटतं ते चिपळूण तर दुर्गवाडी कसं वाटतं ते सांगा कमेंट करू. हे बघा, चला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. चला तेवढाच आपला व्हिडिओ, जास्त व्हिडिओ काढत नाही. चला टाटा, बाय बाय.